नमस्कार मित्रांनो, आता आपण घरून 3-3:30 वाजता घरून आलो होतो आणि आता बघूया आपला धंदा किती झालेला आहे आणि तुम्हाला सांगतो. आणि आता आपण पॅसेंजर नेण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणावरून आपल्याला Boisar या ठिकाणी जाण्यासाठी आता पॅसेंजर 6च्या नंतरच आपल्याला इथे उपलब्ध होतील. हे जर तुम्ही बघतात, या ठिकाणावरून पॅसेंजर येतात आणि ते नवीन बिल्डिंगचं काम चालू आहे आणि सिव्हिल कामगार वगैरे येत असतात त्या ठिकाणावरून. आणि त्या ठिकाणावरून आल्यानंतर आपल्याला ते पॅसेंजर भेटत असतात आणि शेअरिंगप्रमाणे आपण त्यांना घेऊन जात असतो. आता मी घरून आलेलो आहे 3:30 वाजता, तर आता बघूया आता आपला धंदा आपण मोजूनच बघू की आपला धंदा आता किती झालेला आहे. तर शेवटपर्यंत video बघा, म्हणजे तुम्हाला माहिती पडेल की रिक्षाचा धंदा कशा पद्धतीने होत असतो. कारण की 3:30 वाजता येऊन जर आपला धंदा किती होतो आणि कशा पद्धतीने आपण करण्याचा प्रयत्न करतो. शेअरिंग प्रमाणे जर धंदा करण्याचा प्रयत्न केला तर 100% तुमचा धंदा लवकरात लवकर कव्हर होत असतो. आणि स्पेशल जर मिळाले तर एकदम अतिउत्तम, चांदी चांदी म्हणलं तरी चालेल, सोनं म्हणलं तरी चालेल. धंद्याचं जे कंडिशन आहे ते जसं आपण मेहनत कराल त्याप्रमाणे आपला धंदा आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा असतो. तर चला आता आपण मोजून घेऊ आपला आता धंदा किती झालेला आहे तो तुमच्या समोर मोजतो. 10, 10 म्हणजे हे 100 आहे ना, 10, 20, 50ची नोट आहे, 25, 27, 29, 31, 33, 35, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46. 46 म्हणजे आपला धंदा आहे 460 रुपये. 460 रुपये आपण धंदा आता 3 वाजल्यापासून ते 3:30 वाजेपर्यंत केलेला आहे. आणि शेअरिंग गाडीचं जे रुटीन असतं ते आपण नंबरला लावून एकतर करतो आपण धंदा, नाहीतर आपण कंटिन्यू म्हणजे गाडी रनिंग टू रनिंग धंदा कव्हर करून आपण एवढा धंदा कव्हर करत असतो. आणि अशाच पद्धतीचा जर धंदा केला तर तुमच्यासाठी 100% तो लाभदायक ठरण्याचा कारण बनेल. आणि ठीक आहे, काही लोकांना धंदा वगैरे करता येत नाही, तर त्यांना काही छोट्या छोट्या टिप्स आहेत. फक्त स्टँडवरती उभे राहून व्यवस्थितपणे धंदा करा आणि ज्या ठिकाणी गाड्या कमी असतील त्या ठिकाणीच गाड्या लावण्याचा प्रयत्न करा. आणि जसं की आत्ता मी आलेलो आहे या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी गाड्या लागत होत्या, पण आता गाड्या लागत नाही आहेत, कारण की आता वाजले 6 आणि इथून आपण थेट जाणार आहोत Boisar ला. चला, आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.